तर नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh माया व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करून राहिलो बडनेरा स्टेशनवरून डायरेक्ट अमरावतीवरून. तर आपल्यासोबत पाहावं आता कोण आहे, यश आहे आणि यायचे सगळे मित्र आहे भाई आपल्यासोबत इथं सोडून द्यासाठी आलेले आहे. हे आमचे सौरभ दादा, काय शिवम दादा, त्याच्यानंतर शैलेश दादा आणि विनय टेडी दादा.
शिवम. शैलेश. टेडी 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 भाऊ, टेडी भाऊ.
तर हे भाई स्पेशल अमरावतीवरून बडनेरा आम्हाला सोडून द्यासाठी आले भाई इथं. तर लॉक बनवायचं कारण म्हणजे असं का आम्ही चाललो भाई मुंबईले. योगायोग म्हणजे असा का मला मुंबईला तीन चार दिवस कार्यक्रम आहे आणि भाऊही चालले होते. तर मग वेळेवर कार्य म्हणजे वेळेवर कॉल आला आम्हाला मुंबईसाठी, तर रिझर्वेशन काही झालं नाही भाई आमचं.
हम्म माझं झालंय, तू याच नाही आहे तिकीट.
तर हा तिकीट आमचं नाही आहे, रिझर्वेशन इथं झालं आहे तसं. तर ॲडजस्टमेंट करून आता काहीतरी आम्हाला जा लागन. आम्ही प्रयत्न तर केलेलं आहे पण ते काही सक्सेस झाले नाही.
बघू
तर इथून आहे समजा आम्ही दोघं जण जाणार आहे. बारा दहाची ट्रेन आहे रात्रीची. तर मुंबई गेल्यावर अजून मधा मधा अजून एक अकोल्यावरून आपल्याला एक जण भेटणार आहे, माझा मित्र. तर चला भाई, मस्त मजा येणार आहे आता ह्या सफरमध्ये. तुम्हाला दाखवतोच मी काय काय होणार आहे, कसं कसं काय होणार आहे. तर चला बघू.
बघू.
का चलता का ना मुंबईला? होय चलता का मुंबईला म्हटलं? अबे काही बोलता? मुंबई चलता का मुंबई? काही इच्छा नाही वाटत तू याची. इकडे काय इकडे तिकडे हिंडत राहता निरा. चालला तो होय. विदर्भातले लग्न आणि रेल्वेचा टाईम कधीच मॅच होत नाही भावा. हे तर मला पहिल्यापासूनच लक्षात आलं होतं आणि आताही लक्षात नाही आलं. बारा दहाची ट्रेन इथं साडेबारा वाजून राहिली आता. अजूनही काही गाडी आली नाही, अजून अर्धा तास गाडी लेट आहे म्हणते. कसं
पाहू आता.
देखते अभी क्या आएगा तो आल्यावर दाखवतोच तुम्हाला.
चुपचाप बसला राय, आवाज करू नको, नाही तर सारेच्या सारे पुठ्ठ्यावर देईन आपल्या ठेवून. चुपचाप बस. गुमनाम है कोई, गुमनाम है कोई.
उठा उठा, सकाळ झाली, चहा प्यायची वेळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली, पण दिवाळीला सध्या वेळ आहे.
गुड मॉर्निंग.
तर बाहेरचं वातावरण पाहू शकता भाई तुम्ही, मस्त आहे एक नंबर. आता वाजले सकाळचे किती वाजले रे?
साडेसात.
साडेसात वाजले. रात रात्री की शूट झाला नाही, लोक सगळे झोपले होते.
नाशिक स्टेशन येत आहे आता.
तर चुपचाप एक दोन क्लिपा घ्यायला लागल्या मला. तर हे आहे भाई आपले ज्ञानेश्वर भाऊ, उत्कृष्ट पॅड वादक, हे आपल्या सोबत राहणार आहे मुंबईला कार्यक्रमात.
धन्यवाद.
तर खूप मजा आली ह्या प्रवासामध्ये.
साईडला.
मजा आ गया,
मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया.
मजा आ गया. बाद में बताएंगे कैसा आ गया, अभी नहीं बता सकते फिलहाल में. तर भाऊ आले, आम्ही स्वच्छता करून आले का भाऊ? कुठे गेलते भाऊ?
वॉशरूम.
वॉशरूम गेलते का भाऊ? सकाळी सकाळी साडेसात वाजता.
नाही तर घरी जात असतो.
खूपच लवकर गेले भाऊ. आमचा टाइम दहा वाजताच आहे भाऊ. झोपा झोपेतून उठा.
<laughs> साफसफाई आता पुरी ट्रेन खाली झाली.
चकले.
तो आता वाजले सकाळचे साडेसात बाई. तर रात्री झोपायला लय वेळ झाला, तशी काही झोप लागत नाही लवकर. तर चार वाजता, चार एक वाजता झोपलो असो आम्ही सगळेच्या सगळे
हो, तू काय अंग टाकतो? हो, थोडस.
एवढी जण. तर सध्या आम्ही नाशिकला पोहोचलोय. कारण नाशिकला चाललो आपण सध्या.
यस.
अजून इथून दीडशे किलोमीटरचा प्रवास आहे, म्हणजे अजून दहा अकरा इथून जायले वाजतेच आम्हाला.
पाणी बॉटल पाहिजे आपल्याला. पाणी वाणी घ्यायचं का? हा, पाणी घ्यायचं नाही, मला काम नाही.
तर चला भेटूच आपण अदा मदत अदा मदत भेटतच सर्व आपण.
घ्या ना तुम्ही घेसान तर.
जरा पहा बाई, किती खतरनाक नजारा दिसून राहिला इथं. पुऱ्या पहाडावर ढगच ढग ढगच ढग. एक नंबर मजा.
वाह.
मजा आ गया. बहुत बढ़िया.
एक नंबर.
कैसा दिख रहा भाई?
एक नंबर. मी काय म्हणतो, एक उभा घे ना.
पुरं आभाळ डच्च भरून आहे बाई इकडे. असं वाटलं का आभाळ फुटून पडून का काय मी, तेवढं बेकार डच्च भरून आहे. हाँ, वो वैसे भी कोक मतलब इधर बारिश का प्रमाण जरा ज़्यादा ही रहता ना भाई.
एकदम सही बोला. नहीं, अभी ये एरिया ही मानसून वाला चालू हो गया ना भाई.
मानसून वाला, मानसून इधर पहुंच चुका है अपने पहले से भी. बहुत खतरनाक भाई. डर लग रहा है क्या रे तेरे को?
नहीं.
नहीं ना भाई. खाऊन आणले बाई गरम गरम मस्त वडापाव, भजे, जांभूळ.
लफडं होईल ना, एकी करून ठेवा, एक बात ध्यानात घे.
हम्म.
लोक दात घेता घासले रे.
हे इकडे तरी माझ्याकडे फोन.
भजे नाही आहेत ते.
मग काय मग काय होय?
भजे नाही आहेत म्हटलं.
अरे तो किती नाही बोलली, तू ये ना.
काय म्हणते रे त्याला? भजे आहे ना. नाही, भजे नाही आहे.
भुजे. अरे हो ना. तो क्या है भाई ये?
भजे आहे ना बे येड्या.
हाँ, अरे यार, अ, गरम गरम वडापाव.
अरे मी तुला काय सांगतो, तू ये काम संतोष कोण घेतो बनवून.
दाता घासले रे तुम्ही?
तुला बोललो ना, काय टेन्शन घेऊ नको.
दाता घासले काय?
हो ना.
घासले काय काय रे?
बघ असं वागलं ना, त्यांच्या
मग काय तर घासले म्हणजे
घासले काय? हा,
म्हणण्याप्रमाणे सगळं
विषयच नाही.
तेच म्हटलं. हा, नाही नाही, मी घासले म्हणून म्हटलं. <laughs> चला, आम्ही वडापाव खातो आता मस्त. मोठा स्कॅम झाला भाई आमच्यासोबत, लय बेकारच. फक्त एवढे बोरं एवढे मोठ्या ह्याच्यात.
अबे बोर नाही ते, जामून आहे.
हा, सॉरी, जामुन.
अरे तिथे बागायचा हे असं पॅकेट दिलं, मला वाटलं वरून असेल, हे एवढंच आहे वर, खाली काहीच नाही.
जामुन. ये बहुत बड़ा स्कैम हो गया, भाग गए लगता है. नाही, ठीक आहे, तेच तर भाई. अरे बसले तिथं.
मोजून वीस रुपयात दहा जामून आले बाई.
दहा जामून हे पण आहे काय? जामून आले काय? एवढा मोठा स्कॅम बटे. स्कॅम पेक्षा पेक्षा मोठा स्कॅम वाटला मला. तर एकांना नाश्त्यानं पोट काही भरलं नाही आमचं, तर आम्ही घेतलं बाई आता इडली वडा. कसा आहे रे? कसा आहे इडली? पाय तो शब्द नाही निघाला तोंडातून खाता खाता.
हा.
एवढे खास आहे. कशी आहे रे इडली? तर खाल्लीच नाही अजून.
अरे खाऊन पहा तुम्ही. हम्म.
तर चला, खाऊन पाहतो कशी आहे तर.
हो, ते सांगून राहिलो.
नाही, सांगून खा ना, खाय. हा, सांग तू कशी आहे. हा, कशी वाटली?
चेतन दाच्या भाषेत ओची आहे बाई.
अये, आम्ही घुसलो बाई बोगद्याच्या अंदर. आता होऊ शकता बोगदा. अरे बाप रे, ये ओ भाई, कैसा लग रहा है तेरे को?
धक धक होने लगा तेरे को भाई. तर भाऊ आमचे दादरलेच उतरून राहिले आता. आमचं स्टेशन आहे सी एम, म्हणजे एकदम शेवटचं सी एस एम.
ते सोडणार आहेत.
भाऊ उतरून राहिले दादरलेच आता. या भाऊ भेटा, तुमच्या ज्यानं खूप मदत झाली आमची.
मी पोचून राहिलो आता सध्या तर सध्या दादर सेंट्रलला आहे दादर दादर.
माझ्या लहानपणीचा मित्र आहे बाई हा यश बीज. मिलते फिर.
हम्म. तर मी म्हणत होतो
वा भेटत राहा असाच.
मोबाईल सांभाळजो.
हा.
चल बाय.
चलो फिर बाय.
चला बाय.
फायनली पोहोचलो भाई आम्ही सपनों की नगरी मुंबई में. तसं ते आता पाहिले बाबा, कधीच मुंबई पाहिली नव्हती बा, पहिल्यांदा आलो बा मी मुंबई.
तुला दाखवून देतो ना आज. चल ना आता.
आता हाय मस्त तीन चार दिवस येतं, गप मजा करून घेतो. तुम्हाला लॉगही दाखवतो खतरनाक खतरनाक इच्छे. आता सध्या आम्ही सी एस काय C S T वर आहे सध्या, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येते.
C S T.
तर बाहेर निघाल्यावर दाखवतोच तुम्हाला अजून. तर चला ते पाहून घ्या.
लक भल्ले खास आहे.
काय लक, अरे बापरे, एवढे लक म्हणजे मी त्याला सांगू नाही शकत आपण.
लक भल्ले खास आहे आमचे.
नंतर आपल्या घरी येऊन आपल्या घरी येऊन घेतले तर काय करता.
कोणी सांगू शकत.
या बाई छत्रपती या ट्रेन मध्ये आम्ही होतो मस्त एसी मध्ये खतरनाक. हा एवढा झप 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 चालते येले, कोण्याच गोष्टीची घाई आहे कोण्याच गोष्टीची नाही काय मी.
अबे आरामशीर चाललं, बाहेर कोण काही होत नाही.
रप रप रप. बाई तुम्ही जर मुंबईत आले आणि त्याला जर टॅक्सीवाल्याला तुम्ही नव म्हणजे एक सम- नवीन नवीन दिसू राहिले बा, तर ते ओळखतेच म्हणा. नवीन नवीन असल्यावर काही विषयच नाही आहे. तर एवढे टॅक्सीचे रेट सांगते, जिथं दहा रुपयात जा लागते बा, दहा वीस रुपयात ज्यांना आम्हाला सांगितलं का वीस रुपये तिकीट घेते, त्याला डायरेक्ट हे अडीचशे रुपये सांगतात म्हटलं. म्हणून खतरनाक काम आहे जरा इकडलं. फायनली भाई आम्हाला टॅक्सी भेटली आता मस्त. आम्ही बसतो टॅक्सीमध्ये.
मोबाईल कुठं डाल, मोबाईल कुठं डाल.
मोबाईल हा ठीक आहे ठीक आहे. हो, आम्ही बसतो बाई टॅक्सीमध्ये आता. ॲटोत बसणार आहे आम्ही, टॅक्सीत बसलो. <laughs>
टॅक्सी आपल्याकडे चालत नाही रे.
हा आपल्याकडे टॅक्सी, आपल्याकडे तुम्हाला विदर्भात तर माहिती आहे कसं काय माहिती, टॅक्सी जास्त चालत नाही. तर हळूहळू तुम्हाला आता सिनेमॅटिक थ्रू दाखवतोच मी तुम्हाला मुंबई दर्शन करतोच थोडं थोडं. अजून एक दोन ठिकाणी फिरायला जाणारच आहे, तीन चार दिवस इकडे आहे तर. तर जेवढं दाखवणं होईन जसं दाखवणं होईन तसं दाखवणार आहे. इंडिया गेट जाणार आहे आम्ही ना, इंडिया गेट वगैरे थोडंसं यावं म्हटलं फिरून.
हो जाऊ ना.
मी मी जन्म घेतला तेव्हापासून समुद्र पाहिला नाही म्हटलं, समुद्र पाहायची ती इच्छा आहे खूप आहे.
हा बाप.
फिरलो या ठिकाणी आपण, समुद्र नाही पाहिला.
हा
आता समुद्र पाहून घेऊन बाई मनाची शांती पुरी करून टाका.
या वर्षी सगळंच दाखवतो.
Thanks thanks. तर चला.
मुंबई म्हटलं म्हणजे एवढी मोठी सिटी आहे भाई, इथच्या जर ट्रॅफिकमध्ये आपण नाही आलो तर काय मजा आहे. हा,
बड़ा बहुत दर्द है रे भाई, ये ट्रैफिक का बहुत दर्द है.
बहुत दर्द है, ये तो सहना पड़ेगा अभी, क्योंकि मुंबई सिटी में आए हैं हम. आलो भाई आम्ही. हे कोणतं मार्केट आहे आता मलाच माहित नाही. याला माहित आहे कोणतं मार्केट आहे तर? का रे?
भुलेश्वर भुलेश्वर भुलेश्वर.
हा, भुलेश्वर मार्केट. आता इथून चाललो मी पैदल, आमच्या ठिकाण आहे काही जास्त दूर नाही आहे इथून. तर चला, हे भुलेश्वर मंदिर आहे इथं बाजूनच आहे. हा चलो.
अबे बरा अबे
हा पोचलो भाई आम्ही फायनली आमच्या स्पॉटवर. लय बरं वाटू राहिलं. ह्या आईचा बेड, ह्या हमरा बेड इधर.
दमलो.
आणि सगळ्यात महत्वाचं, अरे बाप रे बाप,
मुंबईत ज्याची जास्त आवश्यकता असते.
तर आहे ते गोष्ट इथं अवेलेबल आहे. हा भाई पाहून घ्या, इथं मस्त राहायची सोय आहे आमची जबरदस्त. तर भाई इथं आल्यावर काही आमचा लॉग शूट झाला नाही, कारण की काही होतच नाही.
काहीच नाही,
एवढा मोठा प्रवास होता दहा बारा घंट्याचा, पुरे थकून गेलो होतो आम्ही. मग जरा इथं आलं, फ्रेश झालो, आंघोळ्या गिंगोळ्या केल्या जरा आम्ही मस्त छानपैकी. आणि काय जेवण केल्यावर लगेच बत्ता मारल्यावर आपल्याला स्टेजवर येऊन बसायचं होतं.
झोपही झाली नाही भाई दुपारी.
झोपही झाली नाही. रात्र तर आमची कशी गेली तशीच गेली सुखातच, असं म्हणणं नाही, गेली सुखातच म्हणा रात्र आमची.
हा
पण ते कसं भाई, घरची झोप शेवटी घरची झोप असते.
बरोबर आहे.
आणि इथं येऊन आल्यावर हा ए सी पाहिल्याबरोबर तर, अबे कुठे गेला आहे इथं, ए सी पाहिल्याबरोबर तर काही मग विषयच नव्हता.
<laughs>
चांगला एक दीड तास झोपही घेतली मस्त. मग स्टेजवर गेलो मस्त पद्धतशीर. मग लॉकचा एंड कसा करावा म्हटलं आता, तर म्हटलं बाबू बन्यांवर केला चालते का? तर मग आता बन्यांवरच आम्ही आमचा लॉकचा एंड करून राहिलो मस्तपैकी. पण अजून आपण आता जाणारच आहे इंडिया गेट पाहायला जाणार आहे, समुद्र पाहायला जाणार आहे.
उद्या उद्या
ज्या कधी मी आयुष्यात कधी समुद्र पाहिला, नद्या तर लय पाहिल्या, नद्या नाल्या लय पाहिल्या, पण समुद्र कधी पाहिला नव्हता. आता उद्या जाणारच आहे मी इंडिया गेटवर.
नक्की.
तर असेच लॉग येणार आहे, म्हणजे पुढचाही लॉग मस्त चांगला असा चांगलाच येणार आहे म्हणा. पण माझे लॉग आवडत असन तर काय लाईक करत जा, अजून काय सब सबस्क्राईब करून टाका, काय तर शेअर तर करतच नाही बे, नाही करता करता म्हणा तुम्ही, काही विषय नाही.
तर माय हां तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या भावाले. आणि शेअर करत नाही पण तुम्ही, माझी इच्छा आहे तुम्ही शेअर करत जा.
हा सबस्क्राईब पण करत जा आणि भरपूर प्रेम द्या.
हं.
आवडत असेल तर करा, जबरदस्ती नाही आहे तर घ्या.
पटलं तर घ्या.
तर ठीक आहे, भेटू पुढच्या लॉगमध्ये.
तर चला, राम राम.
बाय. रामकृष्ण हरी.